kolhapurचे खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रमुख उपस्थितीत आज पन्हाळा येथील वीर शिवा काशीद यांच्या समाधीला अभिवादन करण्यात आले. यावेळी पन्हाळ्याकडे जाण्यासाठी पंढरपूरहून सुमारे पन्नास बुलेट स्वार आले होते. यावेळी त्यांनी खासदार शाहू महाराजांना रस्त्यावरती बघताच त्यांनी इच्छा व्यक्त केली की महाराजांनी आमच्या बुलेटवर बसून पन्हाळ्याकडे यावे. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपतींनी एका क्षणाचा विलंब न करता याला होकार देत बुलेट राईडचा आनंद घेतला. हा विषय सर्वत्र औत्सुक्याचा आणि चर्चेचा ठरला आहे.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. शंभर टक्के placement assistance, S G M finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी बी डी एस स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न.